Cook with Mayura मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कांदा आणि ज्वारीच्या पिठाचं थालीपीठ करूया. तर यासाठी लागेल 2 कप ज्वारीचं ताजं आणि बारीक दळलेलं पीठ, याचबरोबर हाफ कप गव्हाचे पीठ, पाव कप बेसन, हाफ कप तांदळाचे पीठ. या तिन्हीतील एखादं पीठ नसेल तर काहीच हरकत नाहीये. याचबरोबर 1 कप कांदा बारीक कट केलेला. तर इथे मी 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेत. यानंतर 4 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या या तिन्हींना जाडसर वाटून घेतले आहे. कोथिंबीर भरपूर लागेल. मसाल्यामध्ये 1 टेबलस्पून पांढरे तीळ, हाफ टीस्पून ओवा, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. तर आधी घेतलेली सगळी पिठं मिक्सिंग बोलमध्ये काढूया. ज्वारीच्या पिठातच गव्हाचे पीठ, तांदळाचे पीठ आणि बेसन घालूया. यात आता बारीक कापलेला कांदा घालूया. भरपूर सारी कोथिंबीर घालावी. मिरची पेस्ट, पांढरे तीळ, ओवा, लाल तिखट आवडीनुसार घालू शकता. गरम मसाला, हळद आणि चवीपुरते मीठ घालावे. यात थोडे थोडे पाणी घालत पीठ मळायला सुरू करूया. तर हे पीठ भाकरीच्या पिठापेक्षा थोडेसे सैलसरच मळून घ्यावे, ज्यामुळे थालीपीठ पटकन थापली जातील. नेहमीप्रमाणे इथेही पाण्याचे प्रमाण सांगेनच. तर या ठिकाणी पीठ मळून तयार आहे. बरोबर 2.25 कप पाणी या ठिकाणी पीठ मळण्यासाठी लागले आहे. आता पिठाचा लगेचच मध्यम आकाराचा गोळा करावा. तर या ठिकाणी थालीपीठ थापण्यासाठी रुमाल पाण्यातून पिळून घेतला आहे. वर थोडेसे पाणी पुन्हा लावावे. आता गोळा ठेवून थालीपीठ थापायला घेऊयात. अगदी पातळसर थालीपीठ थापूया. खूप इझिली थापता येत आहे, त्यामुळे कुणीही थापू शकतं. एक समान थापून घ्या. तर जवळपास इतके पातळ थालीपीठ थापले आहे. वर एक होल करूया. आता तवा गरम करायला ठेवला आहे. थोडेसे तेल स्प्रिंकल करावे. आता रुमालासहित थालीपीठ तव्यावर उलटे करून अलगद हाताने रुमाल काढावा. थोड्या वेळानंतर बाजू बदलावी. वर तेल लावून घ्यावे. थालीपीठ भाजताना त्याला काही वेळा तडे जातात, तर ते न होण्यासाठी थालीपीठची बाजू वरचेवर बदलावी. वर थोडेसे पळीने प्रेस करून घेणार आहोत.
तर या ठिकाणी खरपूस भाजलेलं थालीपीठ तयार आहे. थालीपीठ झटपट आणि पातळ थापण्यासाठी पोळपाट असा डायरेक्ट उचलूनही थापू शकता. कांदा कोथिंबीर बारीक कापल्याने थापायला खूप सोपे जात आहे. जेव्हा घरी कोणतीही भाजी नसते तेव्हाही थालीपीठ अगदी लंचला डिनरला सुद्धा करू शकता. सोपी, झटपट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर या ठिकाणी दुसरं थालीपीठही तयार सोडले आहे. कधी कधी काय होतं की थालीपीठ एका साईडने भाजण्याच्या नादात दुसऱ्या साईडला तसेच ठेवतो आणि त्याला तडे जातात. तर ते न होण्यासाठी थालीपीठची बाजू वरचेवर थोड्या थोड्या वेळाच्या अंतरावर बदलत राहावी. तर हे कांदा आणि ज्वारीच्या पिठाचं गरम गरम थालीपीठ लोण्याबरोबर तर भन्नाट लागतंच, दह्याबरोबर देखील सर्व करू शकता. तेव्हा कधीही ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. नेहमीप्रमाणे आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच cook with mayuraला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.